सहावा. श्री दत्तात्रेयाय नमः. गुरु म्हणे शिष्याप्रती, त्वा ऐकावे एकचित्ती, पुत्र सांगे पित्याप्रती, तेची उक्ती सांगतो. सह्याद्रीवरी अर्जुन जाता देखे पदचिन्ह, वज्रांकुश ध्वज नालीन, शोभायमान उमटले. पाहता सचिन्ह पाऊले, अर्जुनाचे मन दाटले, अंगी रोमांच उठले, नेत्री सुटले प्रेमाश्रू, मन झाले निश्चळ, इंद्रिये न करती खेळ, बुद्धी झाली विमळ, राहिली केवळ चेष्टाहीन, अंतर्बाह्य नेणे काही, मिथुपण ठावे नाही, पददर्शनाची गतीही योग्या नाही ठावीजी. दैवयोगे ये देहावर करी तया नमस्कार, तेथे लोळे सादर टाकी अंगावर ती माती. म्हणे अहो धन्य हे मही, जे पद अलभ्य देवालाही, अश्रांत सेवीही ऐसी नाही तुझी धन्या. रोमांचसे तृणांकुर उभारून पाठीवर, सुचवी हर्ष निर्भर कृपापात्र हे भूमी. तव देखिले वृक्ष फलित शाखाग्रे नम्र होत, म्हणून अर्जुन हे निश्चित केवळ भागवत वाटती. पूर्वी केला अपराध ताठा धरोनी झालो मदोध, म्हणून हा तमोध वृक्ष जन्म दिधला. असे मनी आणून फळे पुढे करून शाखा मस्तके नमून करीती वंदन भक्तीने. हा पर्वत मनोरम वाटे हा भागवतोत्तम, नित्य सेवा ही सत्तम पुरुषोत्तम चरणरजा. नित्य कंदमूल फळ भगवंता दे स्वादुजळ, हा भाविक प्रेमळ भक्त केवळ वाटे हा. असे मनी चिंतून चाले पुढे अर्जुन, चकोर चांदणे पाहून आनंद घन होय जेवी. तेवी आश्रम पाहुनी वेदध्वनी ऐकूनी पुढे अर्जुन येऊनी पाहे नयनी भगवंता. कोटी कदर्प गाळुनी मूर्ती ओतली वाटे मनी, मंदहास्य दिसे वदनी पाहता मनी हर्ष होय. आजानुबाहू सुरेख पाहता डोळा होत सुख, दृष्टी चिकटे सविवेक सेवी चोख रूपामृत. प्रफुल्ल कमलवदन वाटे घ्यावे चुंबन, शरीर परम शोभन वाटे आलिंगन दृढ घ्यावे. दिसे दिगंबर मूर्ती परम गोजिरी आकृती, तेथून न फिरे मागे वृत्ती, जेवी गती योग्याची. मायेची करोनी अनारी प्रेमे तिशी क्रीडा करी, ते देखोनी पळती दुरी अविचारी मुनीचे. गर्गवचन स्मरून हा खेळ जाणून केवळ प्रेमळ अर्जुन भाव धरुनी राहिला. दत्त म्हणे जा निघोन नातरी करी लाडन, येरू तथास्तु म्हणून श्रीचरण चुरू लागे. आणखी ठेवून चरण भावे करी संवाहन, जरी दत्त करी निर्भत्सन तिकडे मन न देई. जैसी जसी का सती नारी कोपे पती मारी तरी, सेवेसी न अंतरी न अंतरी धरिते. प्रभूचे पाय चुरता, नखमाणिके चकमकता, हार्दतम जाय असता, स्वरूपी लीनता सहज हो. सहज होता सेवन, समूळ नासे अज्ञान, ज्ञाने भगवत प्रेम बंधन हो ते तोडून कोण टाकी. टाकी पदी लोटून दत्त, तरी शिष्य न सोडित, जेवी लोह चुंबका धरित, तसा संसक्त होई राजा. करी पाद संवाहन, मद्य मांस दे आणून, दे सुगंधस्त्रक चंदन फळे आणून देतसे. निद्रा आळस सोडून चरणी मन लावून, न सांगता करी सेवन, उच्चिष्ट पान प्रसाद घे. त्याचे जाणाया अंतर, कौतुक करी ईश्वर, बाहू पाडी धरेवर, ईक्षण मात्रे करून. हासोनी बोले आपण, भूपा अरिष्ट हे दारुण, पळत जा येथून, येईल मरण वाटते. अशुद्ध संगाचे हे फळ, मी असे अमंगळ, कर्म बहिष्कृत केवळ, भक्ष्या भक्ष्यवर्जित. मी उन्मत्त नग्न, नग्न स्त्रिय घेऊन, क्रीडा तिसी करून, राहे अनुदिनी भूपाला. माझा संसर्ग दोष तुझा लागला विशेष, तोची करील प्राणशोष, विशेष तुला झळकून. ऐसे ऐकोनी वचन, गर्गोपदेश स्मरून, बोले नमस्कार करून अर्जुन दत्ताते, देवा व्यर्थ का मोहविषी, समजलो मी मानसी, लोकानुसारे वदसी, लीला दाविसी तसाच. तू सर्वात्मा पुरुष, घेशी मायने हा वेश, असोनी निर्विशेष सविशेष भाससी. तू अनघ निश्चळ, अनघा ही शक्ती केवळ, आपल्यावरी घेसी आळ, जगज्जाळ आधाराची. हे जग उपजेल जरी, जगी असशील तू तरी, हे तो मृगजळापरी, हे विकारी दुष्ट नष्ट. तू आणि विश्वचराचर, जो उभयांचे नेणे अंतर, तो भेददर्शी पामर, तो शास्त्रबद्ध होतो. नाही जयाहून शुद्ध, तो तू खास अशुद्ध, एवं यथार्थ जाणे जो बुद्ध, तो हो अशुद्ध व सम, अज्ञादिसे हा भेद. त्या बांधी धर्मे वेद, त्यांचे शिरी विधी निषेध. तू तो निर्बाध सर्वथा, देह जावो अथवा राहो, त्वद्रूपी मन निश्चय जो, विपरीत भावना न राहो, हा निश्चय भगवंता. ऐकून अर्जुनाचे वचन, श्री दत्त प्रसन्न होऊन, धन्य रे तू भूपनंदन, ते तो वरदान मागाता. तू भक्ती तत्व जाणसी, म्हणून मज न सोडिसी, जीवलग तू आवडसी, भक्त होसी निश्चळ. जे माझे अनन्य भक्त, त्यांपासी राहे मी सतत. जे असती अभक्त, दुःखयुक्त ते होती. तू न धरता देह स्वार्थ, सोडोनिया भोग्यार्थ, मत्सेवा केली यथार्थ, केले सार्थक जन्माचे. ऐसे बोलता दत्त राजा झाला पुलकांकित, निरिश्च असून निश्चिंत प्रारब्ध प्रेरित वदेतो. देवा जरी प्रसन्न होसी, देई सर्व समृद्धीसी, यावे मला ऐकुलत्यासी प्रजापालन सामर्थ्य. अविरोधे धर्मार्थ काम, असावे यश निस्सीम, म्या व्हावे बलधाम, देवो मन्नाम नष्ट लाभ. धर्मे प्रजापालन व्हावे परिचित्त ज्ञान, स्मरिती त्याला घडावे दर्शन, सर्व सिद्ध्यागमन असावे. सहस्रबाहू असावे इश्चिता, जय मिळावा सर्वथा. इश्चित स्थानी जाण्याकरिता अकुंठित गती असावी. सदा सर्वज्ञता असावी. स्वर्गी पाताळी गती व्हावी. कुमार्गी प्रवृत्ती न व्हावी. सदा असावी सत्संगती. अतिथी पूज्य यावो घरी. अक्षय द्रव्य असावे भांडारी. अरे न रहावा भूमीवरी, व्हावे महीवरी साम्राज्य. आयुष्य पूर्ण असावे. धारातीर्थी मरावे. भवतुल्याने मारावे. तुमचे नित्यस्मरण. भक्ती असावी भवच्चरणी, सदोदित अव्यभिचारिणी. हेची आवडे माझे मनी, असी म्हणून नमस्कारी. प्रभू म्हणे हे दिलेवर, तू होसी सप्तदीपेश्वर. ऐसे बोलता योगेश्वर, फुटले सुंदर दोन भुज. मग प्रेमे दाटून दृढ घेई देवाचे आलिंगन, आलिंगिता द्वैतभान जाऊनी निश्चळ राहिला. ओळखोनी अंतस्थिती, वरदान आणूनी चित्ती, त्यावरी माया सोडिती, पुन्हा उठवती तया ते. श्री दत्त म्हणे तयासी, त्वा जाऊनी महिष्मतीसी, राज्याभिषेक आपणासी, करवी विधीसी मदाज्ञेने. तथास्तु म्हणून अर्जुन भावे नमन करून, म्हणे शिरसा मान्य वचन, विस्मरण न व्हावे तुमचे. माझे असावे स्मरण, आपले हे चरण, हेची माझे जीवन. येथे प्रणाम मन तुमचे, जेवी बाळा सोडून. दुरावे जरी कुर्मीण, त्याचे करिता स्मरण, तया जीवन येतसे. जीवन येतसे भक्ता, तुम्ही मनी आठविता, जेवी कुर्मिणीने विसरता, बाळे पंचता पावती. कुर्मिणीला येवो भ्रम प्रमाद, तुम्ही ईश्वर स्वच्छंद, तुम्हा न व्हावा भ्रमप्रमाद, साक्षी वेद देतसे. तुमचे आज्ञे करून जीवावरी आवरण घाली माया दारुण, म्हणून भ्रमण पावती. तीच माया तुम्हापासी, तिचे आवरण नसे तुम्हासी, लौकिक मायेसी उपमेय जी. स्वाधीन स्वाश्रय माया, अन्या ठेवी मोहुनिया, ती नावरी स्वाश्रया, लोकत्रया ठावे हे. जैसा पाळला कुत्रा, चू म्हणता धरी परा, धन्यावरी ने त्याच्या घरा, सेवी त्यावरी न भोके. जो होई तुझा भक्त, त्यापुढे माया हो अशक्त, मी तुझा भक्त व्यक्त, अव्यक्त माया काय करील. आम्हा मायेचे नाही भय, आम्हा पुढे काळ काय. देवरेषेवरी पाय देऊ हे पाय आठविता, देवा योगक्षेमाची वार्ता सोडूनी देऊ सर्वथा. जेथे तेथे तुझ्या कथा गाऊ माथा नम्र करुनी. असो आता हे मागणे सर्वथा आम्हा न विसरणे, आम्हा वाचवावे स्मरणे हे गारणे पुन्हा पुन्हा. असे म्हणून अर्जुन चाले मागे पाहून, जेवी सासुरा जाता सून पुन्हा पुन्हा फिरोनी मागे पाहे. स्मरण ठेवूनी अंतरी राजा आला रेवातरी, प्रवेशला माहिष्मतीपुरी. येती सामोरी पौरमंत्री देवऋषी आणि महर्षी, त्या ते आणिले संतोषी, त्याही मंत्रवाद्यघोषी अभिषेक केला विधीने. स्वर्ण पवित्रयुक्त सुरेखा औदुंबराची ओली शाखा, तिने अभिषेकिती तीर्थोदका नाना शाखा मंत्रेसी. त्यासी अभिषिक्त अर्जुन देई क्षेत्र गोस्वर्ण, दिनांद कृपणा धन देई अन्न यथेश्च. वसुरुद्रादित्य देव आले मरुदगण विश्वे देव, त्याही अभिषेकिला राव महोत्सव तेव्हा झाला. महाराज अर्जुन सर्वांचे करी पूजन, ते देती आशीर्वचन सुखी आयुष्मान हो म्हणून. नाना राजे कारभार घेऊन आले समोर, डांगोरा पिटे नृपवर ते सर्व पौर ऐकता. माझ्या वाचोनी जो करी जरी का शस्त्र धरी, किंवा जो हिंसा चौर्य करी, त्याला मारीन ठार मी. ऐसे ऐकोनी वचन शस्त्रे देती टाकून, भय पाळीती वचन लीन होऊनी सर्वदा. तोची झाला क्षेत्रपाळ ग्रामपाळ पशुपाळ, सेनाधान्य धनपाळ विप्रपाळ तोची झाला. अग्निचोर रिपुव्याळ याही प्रजा होता व्याकुळ, नाना रूपे धरोनी संभाळ करी भूपाळ विपद्धर्ता. नष्ट लाभे नाम घेता दर्शन घे ध्यान करता, सर्वा झाली अरोगता दृष्टी पडे यथाकाळी. सुफळा झाली धरा भूपे यज्ञे भूसुरामरा, तृप्त केले न्याय नरा पाळी फिरे जो त्रिलोकी. माघ कृष्ण अष्टमी दिनी अनघाष्टमी व्रत करुनी, ब्राह्मणा भोजन दे दुसरे दिनी प्रतिवर्षी नियमाने. जो हे अष्टमी व्रत करील तो नर सुखी होईल, सकळाभीष्ट लाभेल हे बोल मानिल जो. यज्ञिनी मिळाला वर तज्ञिनी उत्सव करी थोर, श्री दत्त दर्शन वारंवार करी प्रेमभर होनी. जो परम दुर्धर्ष तेजस्वी बळी सहस्त्रकर की रवी, विजयी सुकीर्ती मिरवी नुरवी जो दुःख वार्ता. ज्याला नसे विस्मरण करी शरणागत रक्षण, सर्वेश्वर्य भोगून गाथा वदवी जगी हे. श्लोक. ननूनं तीर्थवीर्यस्य गतिं यास्यन्ति पार्थिवः यज्ञदान तपोयोग श्रुतवीर्य जयादिभिः. एके दिवशी सहस्त्रनारी घेऊन या रेवातिरी स्वच्छंदे अर्जुन क्रीडा करी. तव देवारी रावणाला. अर्जुन हा महाशूर नारद वाक्ये जाणून निशाचर आला करावया समर त्या देखती त्या नारी. अर्जुने नेत्रसंकेत करुनी स्त्रिया करवी करविले बंधन. बाळा केळावया लागून ठेविला नेऊन सदनात. पोर धरिती त्याच्या करा भोवंडिती त्या निशाचरा. हे कळले कुबेरा प्रार्थुनी नृपवरा सोडविला. असा बळी तो अर्जुन नगरीही नित्य राहून नानारूपी स्वप्त द्वीप धुंडोन राज्यपालन करी धर्मे. समस्ते कार्तवीर्यार्य हा तयाचा मंत्र होय. तेणे सर्वारिष्ट क्षय होय हा निश्चय जाणावा. प्रणव बीज लावून जपता होय भवबंध मोचन. ह्रीं बीज लावून जपता सर्वेश्वर्ये मिळेल. ऐं बीज लाविता वाक्सिद्धी होई सर्व विद्या पारंगत होई लक्ष जपता कार्यसिद्धी होई मंत्रशक्ती प्रभावे. श्रीं बीजे लक्ष्मी मिळे. द्राम बीजे अपमृत्यू टळे रोगपीडा पळे आरोग्य मिळे निश्चये. वषट बीजे वशीकरण वौषट बीजे होई आकर्षण हुम बीजे होई विद्वेषण फटू बीजे उच्चाटन होतसे. ठह ठह बीजे होय स्तंभन खेम खेम बीजे होय मारण नमः बीजे होय संपन्न होय पोषण स्वाहा बीजे. सोहो बीजे होय शोभन क्लीं बीजे वशीकरण ग्रहभूतादी निवारण हुंफट बीजे होईल. अक्षिरोग मेह सन्निपात श्लेष्म ज्वर क्षयकुष्ठ गुल्मपैतिक वात देशकालोत्थ संगज हे रोग समस्त किंवा त्रिविध उत्पात प्रणव बीजे होती शांत परप्रयोगाचा अंत होईल. दत्त निवेशित नष्ट प्रयुक्त हे सहस्त्र जपे मिळे वित्त हे सहस्त्र जपे मिळे वित्त घृतदीप लावून एकांत जपता साधे प्रयोग. श्लोक. कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहो सहस्त्रवान तस्य स्मरणमात्रेण गतं नष्टं च लभ्यते. इति श्रीदत्तमाहात्म्ये वासुदेवानंद सरस्वती कृते षष्ठोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. शुभं भवतु.